नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एव्हरीथिंग या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, आज आपण तुळशी विवाहाबद्दल माहिती पाहणार आहोत. तुळशी विवाहात तुळशीच्या पाठीमागे ऊस का उभा केला जातो आणि तुळशीमध्ये लया का टाकतात, चला तर मग जाणून घेऊया तुळशी विवाहाची संपूर्ण माहिती. दिवाळीनंतर साधारण आठ ते दहा दिवसांनी तुळशीचे लग्न लागते. कार्तिक शुद्ध एकादशीला तुळशीचा विवाह लावला जातो. तुळशीचे लग्न लावण्यापाठी अनेक दंतकथा सांगितल्या जातात. त्यापैकी एक म्हणजे पूर्वी जालंधर नावाचा एक राक्षस होता. त्याने त्याच्या शक्तीने देवांवर विजय मिळवला आणि दैत्यांचे जीवन सुरळीत करण्याचा प्रयत्न केला. जालंधरची पत्नी महापतिव्रता होती. केवळ तिच्यामुळे जालंधर तिन्ही लोकात विजयी ठरत होता. एकदा काय झाले, धरने इंद्रपुरीवर हल्ला करून इंद्राला त्रास देण्याचा प्रयत्न केला. पुढे त्याने अनेक देवतांसोबत युद्ध झाले. देवांना त्याच्या पुढे शरणागती पत्करावी लागली. तेव्हा भगवान विष्णू जालंधरास युद्ध करण्यासाठी योजना आखली. जालंधर याची पत्नी वृंदा हिच्या पतिव्रतामुळे जालंधर याला बलाढ्य सामर्थ्य प्राप्त झाले. हे लक्षात आल्यावर भगवान विष्णूंनी एक युक्ती केली. भगवान विष्णूंनी दोन वाहनाकडून जालंधर युद्धाला मारणा केली अशी अफवा पसरवली आणि जालंधर सारखे हुबेहूब रूप धारण करून ते वृंदासमोर शरीराच्या दोन तुकड्यात पडून राहिले. आपल्या पतीला अशा रूपात पाहून वृंदाचा शोक अनावर झाला. त्यावेळी एका खोट्या साधूने संजीवनी मंत्राचा वापर करून जालंधराचे रूप धारण केलेल्या विष्णूला जिवंत केले. आपला पती जिवंत झाला या आनंदात वृंदाने जालंधराचे रूप धारण केलेल्या विष्णूला मिठी मारली. तिच्या या मिठीमुळे तिचे पतिव्रता भंग झाले. हे सर्व अजाणतेपणे जरी घडले असले तरी हे वृंदाचे पतिव्रत भंग पावल्यामुळे जालंधराला लढाईत मृत्यू झाला. या सर्व प्रकारची खरी माहिती कळताच वृंदाने क्रोधित होऊन विष्णूला शाप दिला की त्यांना पत्नी वियोग घडेल व पत्नीशिवाय त्यांना दोन माकडांचे सहाय्य घ्यावे लागेल. तिच्या या शापामुळे विष्णूंनी राम अवतार घेतल्यावर असेच घडले. वृंदाने अविकाष्ट भक्षण केले. भगवान विष्णूंना देखील त्यांची एका महासाध्वीला फसवून तिचा नाश केल्यामुळे वाईट वाटले. भगवान विष्णू तेथेच वृंदेच्या जवळ बसून राहिले. भगवान विष्णू यांची ती अवस्था पाहून माता पार्वतीने वृंदेच्या रक्षेवर तुळस, आवळा, मालती याची बी पेरले. त्यातून तीन झाडे उगवली. त्यातील झाडांपैकी तुळस ही सर्व गुण संपन्न असल्यामुळे भगवान विष्णूंना ती प्रिय झाली. भगवान विष्णू यांना तुळस प्रिय असल्यामुळे तिला हरिप्रिया असे देखील म्हणतात. वृंदाने पुढे द्वापार युगात रुक्मिणी म्हणून जन्म घेतला आणि विष्णूंच्या अवतारात असलेल्या श्रीकृष्णांना वर म्हणून नेमले. हा दिवस होता कार्तिक शुद्ध द्वादशीचा. पुढे ही प्रथा हिंदू लोकांमध्ये रुक्मिणी कृष्ण विवाह म्हणजेच तुळशी विवाह म्हणून प्रसिद्ध झाला.
तुळशीच्या लग्नात तुळस ही वधू तर कृष्ण हा वर असतो. या विवाहामध्ये मामा म्हणून उसाला उभे केले जाते. तुळशी विवाहाच्या दिवशी तुळस वृंदावन सारावून सुशोभित केले जाते. तुळशीभोवती रांगोळी काढली जाते व ती फुलांनी सजवली जाते. या दिवशी तुळशीच्या वृंदावनात ऊस, आवळे आणि चिंचा टाकल्या जातात. तुळशीच्या चारी बाजूंनी ऊसाचा मंडप उभा केला जातो. त्यानंतर तुळशीसमोर बाळकृष्णाची मूर्ती ठेवून त्याची पूजा केली जाते. रात्र व्हायच्या आत तुळशीची पूजा करून ऊस रचून केलेला मांडवाभोवती आरती आणि दिवे लावले जातात. तुळशीच्या या विवाहाला अनेक लोकांना लाह्या, चुरमुरे, ऊस असा नैवेद्य दिला जातो. हे विवाह लावणाऱ्यांना कन्यादानाचे फळ मिळते असे म्हटले जाते. या दिवशी व्रत केल्यास सौभाग्य, संतती, संपत्ती, विद्या यासारख्या गोष्टी लाभतात. काही ठिकाणी तुळशीचे कन्यादान केल्यावर विवाह होम करण्याची प्रथा आहे. पूर्वी कार्तिक शुद्ध द्वादशी या दिवशी तुळशी विवाह झाल्यावर चातुर्मासात ज्यांनी उपवास केला होता त्या उपवासाची समाप्ती करण्याची वेळ असते. चातुर्मासात जे पदार्थ वर्ज्य केले असतात ते पदार्थ ब्राह्मणाला दान देऊन त्यानंतर ते स्वतः सेवन करण्याची पद्धत होती. यापाठी असेही म्हटले जाते की आषाढ शुद्ध एकादशीला भगवान विष्णू निद्रावस्थेत जातात व कार्तिक शुद्ध एकादशीला ते जागे होतात. निद्रेतून जेव्हा भगवान विष्णू जागे होतात त्या दिवसाला प्रबोधोत्सव असे म्हटले जाते. प्रबोधोत्सव आणि तुळशीचे लग्न एकत्र साजरे केले जातात. हिंदू धर्मात तुळशीचे लग्न लागल्यानंतर घरातील विवाह संबंधितील कार्यास सुरुवात होते. हिंदू परंपरेत असेही म्हटले जाते की तुळशीचे केवळ दर्शन घेतल्यामुळे हजारो गायीदान केल्याचे पुण्य लाभते. तुळशीचे पान डोक्यावर ठेवल्यास गंगा स्नान केल्याचे पुण्य लाभते. याशिवाय व्यक्ती मरण पावल्यावर तिच्या तोंडात तुळशीपत्र ठेवले जाते. असे केल्यास मृत व्यक्ती थेट वैकुंठात जातो असे म्हटले जाते. तुळशीचे वैज्ञानिक गुणधर्मही आहेत. तुळस कार्बन डायऑक्साईड शोषून घेऊन ऑक्सिजन मोठ्या प्रमाणामध्ये बाहेर सोडते, जे मानवी शरीरास गुणकारी आहेत. दारात तुळशीचे झाड असल्यास हिवतापांचे जंतू घरात शिरत नाहीत. असे मानले जाते की तुळशी विवाहाच्या दिवशी भगवान शालिग्राम आणि माता तुळशीची पूजा केल्याने जीवनात सुख समृद्धी येते. असेही मानले जाते की तुळशी विवाह केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात. तुळशी विवाहाची पद्धत. सर्वप्रथम तुळशीचे रोप मध्यभागी ठेवावे. तुळशीच्या भांड्याच्या वर उसाचा मंडप साजवावा. माता तुळशीला सर्व सौभाग्याचे साहित्य अर्पण करा आणि लाल चुनरी अर्पण करा. एका फुलाच्या कुंडीत भगवान शालिग्रामची स्थापना करा. शालिग्रामला तांदूळ अर्पण केला जात नाही, तर त्यांना तीळ अर्पण करतात. दुधात भिजवलेली हळद भगवान शालिग्राम आणि माता तुळशीला लावा. त्यानंतर भाजी, मुळा, बोर, आवळ्यासह इतर पूजेच्या साहित्यांसह भोग अर्पण करावा. देवाची आरती करा, तुळशीची प्रदक्षिणा करा. त्यानंतर उपस्थितांना प्रसादाचे वाटण करा.
तर मित्रमैत्रिणींनो, अशा प्रकारे तुळशी विवाह केला जातो. तुळशीच्या पाठीमागे ऊस का उभा केला जातो याबद्दल तुम्हाला माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. तर असेच विविध प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.